नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
भटके विमुक्त सामाजिक संस्था आणि तहसील कार्यालय अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने भटके विमुक्त समाजातील बांधवांसाठी जनजागृती अभियान व प्रमाणपत्र वाटप सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा उपक्रम 10 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर 2025 या कालावधीत दररोज अंबरनाथ तहसील कार्यालय येथे पार पडणार आहे. आवश्यक कागदपत्रासह पात्र नागरिकांनी स्वतःची माहिती सादर करून जातीचा दाखला, आदिवास दाखला, रहिवासी दाखला तसेच उत्पन्नाचा दाखला यांच्यासह विविध शासकीय दाखल्यांचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
नमस्कार. 31 ऑगस्ट विमुक्त दिनानिमित्त हे कार्यक्रम चालू होणार होते, परंतु काही गणपती उत्सवानिमित्त अडचणी असल्यामुळे आम्ही हो कार्यक्रम थोडंसं लेट, म्हणजे आज 10 तारखेपासून सुरू केला आहे. आणि ह्या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे. सन्माननीय तहसीलदार साहेबांची आमची चर्चा झाली आणि आपल्या क्षेत्रामधील, आपल्या तालुक्यामधील भटक्या विमुक्तांना प्रत्येकांना जातीचे दाखले, आवास दाखले, रहिवासी दाखले असे अनेक प्रकारचे जे दाखले आहेत हे मिळावे यासाठी आम्ही जनजागृती अभियान भटकेविमुक्त सामाजिक संस्थेच्या वतीनं चालू केलेलं आहे. तहसील कार्यालय अंबरनाथ आणि भटकेविमुक्त सामाजिक संस्था या अंतर्गत दोघांनी मिळून हे जनजागृती अभियान आम्ही केलेलं आहे आणि या अभियानाची आज सुरुवात झालेली आहे. आणि ही प्रत्येक तांड्या, वस्तीत, वाड्यात जाऊन भटक्या विमुक्तांना माहिती देणार आहेत की आपले दाखले आपल्या मुलांच्या विकासासाठी हे सगळे करून घ्यावं म्हणून आम्ही आमचे काही पदाधिकारी आहेत संस्थेचे, ते सगळे जाऊन प्रबोधन करून भटक्या विमुक्तांच्या मुलांना कसं, मुलींना कसं शिक्षणासाठी ही मदत होईल या हेतूने आम्ही हा अभियान 10 तारखेपासून तर 24 सप्टेंबरपर्यंत आम्ही चालू ठेवलेला आहे. तरी आम्ही कुठं पोचलो नाही तरी आपण या माध्यमातून आम्ही आमच्याशी संपर्क साधावा. भटके सामाजिक संस्था सदैव आपल्या सहकार्यासाठी उभी राहील अशी मी आज आपल्याला गवाही देतो. धन्यवाद.
30 ऑगस्टला भटके विमुक्त सामाजिकचा एक मुक्तिदिन होता, त्याचं औचित्य साधून आज या विखुरलेल्या समाजामध्ये जनजागृती, मुलांच्या शिक्षणाप्रती, दाखले काय असतात, आवास दाखले, शैक्षणिक दाखले या संदर्भामध्ये या संस्थेचे अध्यक्ष सुंदरलाल डांगे यांनी आपल्या विभागामध्ये आणि प्रत्येक तांड्यामध्ये जाऊन ही जनजागृती अभियान राबवायचा हा संकल्प घेतलेला आहे. कारण जेणेकरून हा या अशिक्षित असलेल्या समाजाला या शैक्षणिकचं महत्त्व काय, म्हणून आज आम्ही प्रथम तहसीलदार कार्यालयामध्ये साहेबांशी भेटण्यास आणि बाकीचे बरेचसे कार्यकर्ते पण आमच्याबरोबर आलेले आहेत आणि असाच उपक्रम या संपूर्ण अंबरनाथ शहर किंवा इतर ठिकाणी जनजागृती अभियान हे चालूच राहणार आहे.
नमस्कार, मी विनोद तमायचेकर. साधारणतः मी 2019पासून जातीच्या दाखल्यांसाठी लढा देत आहे आणि त्यामध्ये मध्यंतरी 2023मध्ये मी उपोषण केलं. त्यामध्ये 117 दाखल्यांपैकी मला 60 दाखले मिळाले, 57 दाखले अजूनही पेंडिंग आहेत. आणि आजच्या काळाला आम्हाला सरकारने कुठेतरी सहानुभूती दाखवली आणि एक GR काढून भटके मुक्त दिन साजरा करण्याचा त्यांनी आम्हाला एक अवसर दिला आणि त्याच्यातनं आम्ही आज उपक्रम चालू केला की जनजागृती योजना पद्धतीने जे आपल्याला शासकीय दाखले मिळतात ते दाखले मिळवून देण्यासाठी आपण लढत आहोत.
जय भटके विमुक्त. 31 ऑगस्ट नंतर जे आपलं अभियान चालू झालं आहे जोरात, ते भटके विमुक्त जनजागृती अभियान अंबरनाथ येथे पण जोरात चालू झालेलं आहे. आणि सुंदर डांगे साहेब यांच्या सगळ्या नेतृत्वाखाली आम्ही पण आहोत. भटकेमुक्त हक्क परिषद पण त्यांच्यासोबत आहे आणि त्यांनी जे अभियान चालू केलं आहे जातीच्या दाखल्यासंदर्भात, त्याच्यासाठी सर्व भटकेमुक्तांतर्फे त्यांचे खूप खूप अभिनंदन आहे की आज भटकेमुक्तांची अशी परिस्थिती आहे, आज कमीत कमी 75-80 वर्ष झाले स्वातंत्र्य होऊन, परंतु अजूनपर्यंत आपल्या लोकांना जातीचा दाखला नाही. समाजाला, भटकेमुक्त समाजासाठी जातीचा दाखला नाही, विद्यार्थ्यांसाठी जातीचा दाखला नाही, शिक्षणापासून वंचित राहत आहेत. त्याच्यासाठी गांधी साहेबांनी जे अभियान चालू केलं आहे, विनोदजी आहेत, बाकी आमचे नागेशजी आहे, सगळं टीम आम्ही सगळे सोबत आहोत. गांधी साहेबांचा खास पुढाकार आहे त्याच्यामध्ये, त्यांच्या मागेही आम्ही त्या पूर्ण ताकदीने उभे राहतोय आणि सगळ्या समाजापर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत जातीचा दाखला कसा मिळवता येईल भटकेमुक्तांमध्ये हे आम्ही प्रयत्न करणार आहोत.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.